तर हाय भावानो, आज एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आपल्याला सुट्टी, म्हणजे सुट्टी नाही दिएल शेटनी, पण आम्ही सुट्टी मागली. आणि इकडं आज हिंडा आलोय. एकच जागा बसून कर्म नाही रे, इथं कोणाक एकच रूममध्ये बसून राहायचं, त्याच्यामुळे थोडा निसर्गाचा आनंद घ्यायसाठी इकडं आलोय. मस्त झाडा सावली बिवली मस्त आहे. अन हे पहा, हे फिल्टर आहे, म्हणजे याच्यात पाणी भरतल, अन याच्यात पाणी फिल्टर होऊन ते जिकडं पाणी द्यायचं तिकडं सप्लाय होल पाणी. आणि त्याच्यात टाक्या पहा किती मोठा आहे. ह्या इकडं दोन ठेवले, हा इकडं दोन ठेवला, तुम्हाला दिसत होय. म्हणजे ह्या जे आहे ना, ह्या राऊंडसारखा बनवला आहे ना, याच्यावर ठेव जातील टाक्या. मग पाणी जिकडं कोणाला कुठं सप्लाय. आता हे पूर्ण हॉटेल बनवलं, मोठा हॉटेल हा काय, पूर्ण हॉटेल बनवलं. मग अजून तर त्याला भरपूर वर्ष लागतील चालवायसाठी, अजून तर टाईम आहे भरपूर. तर चला, व्हिडिओ पाहत पाहत राहा लास्टपर्यंत. आणि हा, आपल्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, कमेंट जे करा भावानो, नक्की आपले भावाला तुम्ही नाराज करा नको, तर नक्की. तर चला, व्हिडिओ पहा पुरं लास्टपर्यंत. तर हाय भावानो, आता खाला आलोय. तिकडं वरती होतो आपले, वर होतो त्या पाय टाक्या, टाक्या तुम्हाला दिसत आहे, वर होतो. तर आता खाला आलोय. आणि पुढं पहा तुम्ही व्हिडिओ. इकडं आपल्या बरोबर कामावर बसू येत होता तो माणूस बसला आहे, त्याशी आपले थोडा बोलू. तर वीरू आपला बसला इकडं, म्हणजे आपला जोड आहे, कामावर आम्ही हारेच जातो. आणि आता त्याला विचारू तो बसून काय करतो. ए वीरू, क्या कर रहा है? वो मुझ पे बहुत नाराज है. त्याला मराठी समजते पण त्याला बोलता नाही येई. बरोबर ना वीरू? मराठी बोलता येत नाही ना? समझ में आता है ना? तो नाराज बहुत है, तो छोटा ऐसा मुंडी हिला रहा है, बात नहीं कर रहे मेरे से. तर भावानो, हा आपला एक वीरू आहे. आम्ही दोघं कामावर जातो. आम्ही दुसरा कोण नाही, आम्ही दोघंच आहो. कामावर जातो. तो दोन बाया आहेत, आम्ही जातो कामावर. तर आपला यादवजी पण आता येईल, तिकडं आहे पहा, त्याशी पण थोडा वेळ बोलू. तर चला, त्याशी आता त्याला विचारू, तो येईपर्यंत.
तो देखो, अपना यादव जी आ गया. इधर देखो ना थोड़ा यादव जी, ये देखो अपना यादव जी, अपना बहुत अच्छा सिक्योरिटी है. मतलब ये मैं इनको सिक्योरिटी नहीं मानता, ये मेरे पिता जैसे है और बहुत अच्छा है ये अपना आदमी. हमेशा ध्यान रखता है हमारा. आप लोग कैसे हो, खाना खाए का नहीं, सब पूछता है. पानी का नहीं, मोटर चालू के करो, ये सब आप हमको पूछता है. बहुत अच्छा है. और कुछ बोलो ना यादव जी.
क्या बोलो, बोलो जो बोलो, बोलो क्या?
बोलो ना मेरे फैंस को कुछ.
फैंस माना हम हिंदी इंग्लिश और क्या बताऊँ?
तो यादव जी बना रहा है इधर, ये जो भर रहा है ना पानी इसमें, इसका ये इधर वाउचर बना या क्या बना रहा है मालूम नहीं. देखो, पेपर में लेकर कितने बजे जाता है, कितने बजे आता है, ये सब दिखता है इसमें. तो चलो यादव जी, चलता हूँ.
चल.
तर बघितला ना भावांनो, इकडं आपले ऋषी पण भेटलो आणि आपला सिक्युरिटी, त्याला आपण असे सिक्युरिटी मानत नाही, तो चांगला माणूस आहे. आम्हाला प्रत्येक गोष्ट काय विचारतो, कधी पण काय इमर्जन्सी पडली, काय आपल्याला आंघोळ्या पाणी चालू करायचं आहे, तो आपल्याला लगेच काम करतो. आपले काय पण असलं, काय गरज पडली, रात्रीचे काय आपल्याला समजा काय इमर्जन्सी पडली, लगेच आपल्याला तो मदत करतो. तर यांच्याशी तर तुम्ही भेटलं. आता चला आमच्या घरवाले, म्हणजे आमचा परिवार बारीक आहे. मी, माझी बायको आणि माझा एक लहानशी मुलगी. त्यांचे चला आपले भेटू, तुम्हाला भेटवतो त्यांना. तर चला पहा भावांनो. तर हाय भावांनो, आता आपले परिवारशी तुम्हाला भेटवतो. तर पहा, ही माझी बायको, तिचं नाव आहे राजश्री आणि माझी मुलगी म्हणजे माझ्या काळीज, ही माझी मुलगी आहे, ती 1.5 वर्षाची आहे. तिचं नाव वैभवी, माझेच नावाने आहे वैभवी, माझं नाव आहे वैभव. तर हा आमचा छोटासा परिवार, आम्ही राहतो आणि हे रूममध्ये आम्ही राहतो. पहा, बारीकच रूम आहे, बारीकासा परिवार, बारीकासा रूम. तर आम्ही बाहेर जेवण काय बनवतो. तर चला भावांनो, आजचा व्हिडिओ इथंचपर्यंत. तर इथं करतो तुम्हाला बाय. भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टाटा.